नमस्कार. इंदूला गोपाळ खूपच ओरडत असतो. गोपाळ इंदूला म्हणत असतो, आम्ही का तुझ्यासोबत यायचं शाळेत? आम्ही नाही येणार तुझ्यासोबत शाळेत, कारण तू प्रत्येक वेळेला पुढे पुढे करत असतेस. तुझ्या लोक पाया पडतात म्हणून तुला खूपच छान वाटत असतं. खरं सांगायचं तर कीर्तनकार आहेस, पण स्वतःला गर्व मात्र खूप आहे. तेव्हा मात्र इंदू बोलते, बस झालं गोपाळ, बस झालं. तू काय बोलतोस तुझं तुला तरी समजतं का? नाही ऐकून घेणार मी तुझं आता काही. हो, पडतात माझ्या लोक पाया. तुझ्या पडतात का रे कोणी पाया? तुझ्या आसपास सुद्धा कोणी फिरकत नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच वाईट वाटतं. गोपाळ म्हणतो, माझ्या आसपास सुद्धा कोणी फिरकत नाही तर तू कशाला येतेस माझ्याशी बोलायला? तू माझ्याशी अजिबात बोलायला येऊ नकोस. आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला. तेव्हा मात्र इंदू बोलते, ठीक आहे ठीक आहे, संपला संबंध, मला सुद्धा तुझ्याशी संबंध ठेवायचा नाही. तेव्हा मात्र गोपाळ चिडलेला असतो आणि चिडलेल्या स्वरातच गोपाळ नाही नाही ते बोलत असतो. आता मात्र इंदूला कळून चुकलेलं असतं की काही करून या माणसाशी आता आपण बोलायचं नाही आणि आपलं चुकलंय हे सुद्धा इंदूला समजतं. इंदू तिथून निघून गेलेली असते. इकडे मोठ्या बाई बिंजेला म्हणत असतात, जावई बापू काय आहे ना, व्यंकू महाराजांपासून त्या इंदूला आधी पहिल्यांदा बाजूला केलं पाहिजे. जोपर्यंत आपण व्यंकू महाराजांपासून त्या इंदूला बाजूला करत नाही तोपर्यंत आपण शांत बसत नाही. काही झालं तरी आपल्याला त्या इंदूला त्याच्यापासून बाजूला केलंच पाहिजे आणि त्यासाठी जे जमेल ते आपण करूया. तेव्हा मात्र बिंजे सरकार स्वतःशीच बोलतात, नाही काही झालं तरी मोठ्या बाईंचं आता ऐकायचं नाही. मोठ्या बाईंचं जर का आपण ऐकत बसलो तर मोठ्या बाई आपल्याला उद्ध्वस्त करतील आणि स्वतःच्या मनाला जे पाहिजे तेच त्या साध्य करतील. आता मात्र मला त्यांचं काही ऐकायचं नाही, जे होईल ते होईल, पण मोठ्या बाईंच्या सोबत राहायचं नाही. म्हणून ते व्यंकू महाराजांना जाऊन भेटतात आणि व्यंकू महाराजांना बोलतात, चुलत सासरे बुवा, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हे बघा जावई बापू, मला तुमच्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही आणि खरं सांगू का, तुमच्याशी बोलण्यापेक्षा मी खरोखर एकटा राहील. प्लीज तुम्ही या, तुमच्याशी बोलून माझी डोकेफोड करायची नाही. तेव्हा मात्र लगेच बिंजे सरकार म्हणतात, चुलत सासरे बुवा, मला कळतंय तुम्ही माझ्यावरती चिडलाय, तुम्ही माझ्यावरती रागवलाय, पण प्लीज असं नका ना करू, प्लीज तुम्ही समजून घ्या ना. तुम्ही जर का समजून घेतलात तर बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, बोला ना. तेव्हा मात्र बिंजे सरकार म्हणतात, चुलत सासरे बुवा, माझं खरंच चुकलं. मी कीर्तनाचे पैसे घेत होतो, कीर्तनाच्या सुपाऱ्या घेत होतो, जेणेकरून कुठून तरी पैसा भेटेल म्हणून, पण बाकी काही नाही. खरं सांगायचं तर पैसा मिळवण्यासाठी मी हे सर्व करत होतो, पण मला मात्र माझ्या गुन्ह्याची खरंच कबुली द्यायची आहे तुमच्याकडे. माझं चुकलं, मला माफी मागायची आहे तुमची आणि त्यासाठी प्लीज मला माफ करा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, चांगलीच गोष्ट आहे, उपरती झाली असेल तर बरंच आहे, नाहीतर वहिनींसारखंच असायचं. वहिनींनी सुद्धा कसं नाटकच केलेलं आहे, वहिनींच्या गोष्टी काही मला पटत नाही. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, हो चुलत सासरे बुवा, सासू हो चुलत सासरे बुवा, सासूबाई सर्व नाटकच करतायत, सासूबाई सुधारलेल्या नाहीत, तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मला माहिती आहे त्या सुधारलेल्या नाहीत, त्या त्या हे सर्व माझ्यापासून इंदूला तोडण्यासाठी करतायत, इंदूच्या मनात नाही नाही ते भरवण्यासाठी करतायत, इंदूपासून पैसे कमवायचे आहेत, हेच चाललंय ना त्यांच्या मनात. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, हो, त्यांना इंदूला तुमच्यापासून साप तोडायचा आहे आणि त्यांना कीर्तनाच्या सुपाऱ्या घेऊन खूप श्रीमंत व्हायचं आहे, म्हणून तर त्यांचे सर्व प्रयत्न चालू आहेत. तेव्हा बिंजे सरकारांना व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगा जावई बापू, यात सुद्धा तुमचा काही स्वार्थ आहे का? तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, नाही नाही, विठ्ठला विठ्ठला नाही हो, काही बोलू नका चुलत सासरे बुवा, मला मान्य आहे तुमचा माझ्यावरती विश्वास नाही, तुम्ही माझ्यावरती विश्वास नाही ठेवू शकत, पण माझी पूर्णपणे खात्री आहे, मी जे काही सांगतोय ते अगदी मनापासून सांगतोय. खरंच माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, मला खरंच माफ करा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगायचं तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण सरड्याची धावी कुंपणापर्यंत मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे मला तुमच्याकडून कसलीच भीती नाही. आता राहिला प्रश्न मोठ्या बाईंचा, तर मोठ्या बाईंचं काय करायचं ते मी बघेनच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. लवकरात लवकर मी सर्व गोष्टी सर्वांसमोर आणेन. पण आता मात्र बस झालं, आता मात्र खूप झालं, आता काही झालं तरी सुद्धा मला सगळ्या गोष्टी सर्वांच्या समोर आणायच्या आहेत. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, चुलत सासरे बुवा, तुम्हाला जी मदत पाहिजे असेल ती मदत मी करायला तयार आहे, तुम्ही फक्त मला सांगा, मी तुमच्या सोबत सर्व काही सांगेन. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मग वाट कशाला बघताय, चला माझ्यासोबत. आणि ते लगेच बिंजे सरकारांना घेतात आणि बाहेर हॉलमध्ये येतात. बाहेर हॉलमध्ये आल्यानंतर बिंजे सरकार खूपच घाबरलेले असतात. त्याच वेळेला व्यंकू महाराज वहिनी वहिनी बाहेर या असं करत हाक मारतात. तेव्हा मोठ्या बाई बाहेर येतात आणि व्यंकू महाराजांना म्हणतात, काय झालं व्यंकू व्यंकट भाऊजी, तुम्ही मला अशी हाक का मारत होतात?
तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, काय आहे ना वहिनी, गर्वाचं घर हे नेहमीच खाली असतं, हे तुम्हाला माहिती असेल. किती दिवस ही नाटकं करणार आहात? एक ना एक दिवस त्याचा खरा चेहरा समोर येतोच. किती दिवस लपवण्याचा प्रयत्न करणार? कोणत्याच गोष्टी लपत नसतात वहिनी, आणि लपणार सुद्धा नाहीत. काही झालं तरी सुद्धा मी त्या गोष्टी लपू देणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज असं बोलल्यावर मोठ्या बाई म्हणतात, काय झालंय काय? तुम्ही मला नीट सांगणार आहात का? तुम्ही मला सांगितल्याशिवाय कोणत्या गोष्टी बरोबर कोणत्या नाही ते मी कसं सांगणार? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी तुमचं जे चाललंय ते बंद करा. अहो किती दिवस नाटकं करणार आहात? किती दिवस माझ्यासमोर गोड गोड बोलण्यासारखं वागणार आहात? वहिनी मला सगळं कळून चुकलंय, तुम्ही खोटारडेपणासारखं वागताय आणि तुमची ही गोष्ट मला अजिबात आवडलेली नाही वहिनी. माणसाने नेहमी खरं बोलावं या गोष्टीचा मी आहे. तुम्हाला कळतंय का वहिनी तुम्ही काय वागताय ते? तेव्हा लगेच बिंजे सरकार म्हणतात, सासूबाई मला माफ करा, पण मी सर्व व्यंकू महाराजांना सांगितलंय, व्यंकू महाराजांना मी सांगितलंय सासूबाई जे काही वागतायत ते सर्व नाटक आहे. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, जावई बापू तुम्ही असं का करताय? अहो का का मी सुधारले तर तुम्हाला दिसत नाही आहे का? तुम्ही माझ्या जीवावरती उठलाय, प्लीज तुम्ही. तेव्हा लगेच बिंजे सरकार म्हणतात, हे बघा चुलत सासरे बुवा, मी तुम्हाला जे काही सांगितलं ते खरं सांगितलं. आता विश्वास ठेवायचा की नाही हे तुमचं आहे, कारण मोठ्या बाई फक्त आणि फक्त पैशासाठी सर्व नाटक करतायत, बाकी काही नाही. मोठ्या बाईंचं जे वागणं आहे ते खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. आता बस झालं, आता मला मोठ्या बाईंचं काहीच ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला मोठ्या बाईंना त्याच्या कुकर्माची शिक्षा द्यायची आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, एक मिनिट जावई बापू, त्यांच्या कुकर्माची शिक्षा देणारे आपण कोण? तो देणार त्यांना शिक्षा, पण वहिनी तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं आहे, ते त्वरित थांबवा, नाहीतर एक ना एक दिवस तुम्ही स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घ्याल. तुम्ही इंदूला माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न करताय, पण ते मात्र कधीच शक्य होणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवायची, कारण ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंचं सर्व सत्य मोठ्या बाई स्वतःच्या तोंडाने कबूल करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.